हॅलो फ्रेंड्स, तर आज मी व्हिडिओ बनवते आहे माझ्या मुलीवरती, जी खूपच क्यूट आहे. तुम्हाला नक्की ती आवडेल, बघा हा. हे वाटाणा फुटाणा शेंगदाणा, पळू लागले स्पर्धेत टणा टणा. हे हे वाटाणा फुटाणा शेंगदाणा, पळू लागले स्पर्धेत टणा टणा. टंग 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 टिंग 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 टिंग. लकड़ी की काठी, काठी पे घोड़ा, घोड़े की दुम पे जो मारा हथौड़ा, दौड़ा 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 घोड़ा दुम उठा के दौड़ा. आप आप टाटा करा, टाटा टाटा बाय. पूर्वी बोल वाव. पूर्वी वाव. हाय हाय कर, हाय हाय बोल, हाय हाय हाय. लकड़ी की काठी, काठी पे घोड़ा, ए जुबी डुबी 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 जुबी डुबी. I'm a Barbie girl in a Barbie world. Imagination, life is like a. Come on baby, let's go baby. Ta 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 ta. Come on baby, let's go baby. Ta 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 ta. जय जय बाप्पा कुठे? जय जय बाप्पा, साईबाबा, जय साईबाबा, जय करा, जय जय साईबाबा, जय बाप्पा बाप्पा बाबा साईबाबा काका काका आहा वाव. पूर्वी वाव वाव. तर ही आहे माझी मुलगी. ती दिवसभर घरामध्ये एक तर खेळायचं किंवा झोपायचं, पण झोप कमी आणि खेळणं जास्त असतं. आता तिला मी खाऊ पिऊ घातलेला आहे, तर आता ती मला वाटतं साधारण 8-8:30 पर्यंत खेळेल, मग तिला झोप येणार. मग तिला पुन्हा काही ना काहीतरी खाऊ घालून मला तिला झोपवावं लागतं. तर असं दिवस माझा पूर्ण पूर्वीच्या मागे, घरची कामं ह्याच्यात जातो. बघा आता ती खेळत बसतीये.
तर असं मी माझ्या मुलीबरोबर आणि माझ्या मोठ्या मुलीसोबत सुद्धा आम्ही असंच टाईम स्पेंड करत असतो, खेळत असतो. हसत म्हणजे तसा दिवस जातो माझा. तर जर तुम्हाला माझी ही व्हिडिओ आवडली असेल तर सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला आणि लाईक करा. बाय मित्रांनो, पुन्हा भेटूया.